नगर जिल्ह्यातील राहुरी विधानसभा मतदारसंघात मतमोजणी केंद्रांवर पत्रकारांना बंदी घालण्यात आल्यानं या प्रकाराचा पत्रकार बांधव तसेच पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीनं निषेध नोंदवलाय. विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणी प्रक्रियेदरम्यान राहुरीत मतमोजणी केंद्रावर पत्रकारांना प्रवेश बंदी घालण्यात आली होती आणि या प्रकाराचा पत्रकार आणि पत्रकार हल्ला कृती समितीच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आलाय. नगर जिल्ह्यातील दोनशे तेवीस राहुरी विधानसभा मतदारसंघात मतमोजणी केंद्रावर प्रसार माध्यमांना प्रवेश बंदी घालण्यात आल्यानं पत्रकार बांधवांनी याचा निषेध केला. माध्यमाच्या प्रतिनिधींना जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीनं मतमोजणी केंद्रात प्रवेशाचे अधिकारपत्र देण्यात आलं होतं. त्याला निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी केराची टोपली दाखवली आणि मतदान केंद्रात त्यांना प्रवेश नाकारला. जिल्हाधिकाऱ्यांना संपर्क केल्यावर तिसऱ्या फेरीनंतर प्रवेश दिला, परंतु अवघ्या एक मिनिटात तुम्हाला बाहेर काढावे लागेल असं अपमानास्पद बोलून बाहेरचा रस्ता दाखवला. संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया होईपर्यंत प्रवेशबंदी कायम ठेवली. याचा माध्यम प्रतिनिधींनी तीव्र निषेध केला. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी अधिकृत प्रवेशपत्र कशासाठी दिलं होतं? निवडणूक निर्णय अधिकारी यांना प्रवेशपत्राचा अवमानच करायचा होता तर प्रवेश द्यायचे कशाला? निवडणूक अधिकारी मोरे यांचा पत्रकार हल्ला कृती समितीचे समन्वयक राजेंद्र उंडे यांनी जाहीर निषेध केलाय.
अहिल्यानगर जिल्हा दोनशे तेवीस राहुरी विधानसभा मतदारसंघातून आम्ही सर्व मीडिया पर्सन्स बोलत आहोत. या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी आमच्या सर्व मीडिया पर्सनला मतमोजणी केंद्रामध्ये जाण्या येण्यास मज्जाव केला, प्रतिबंध केला. विशेष म्हणजे या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आम्हाला सर्व मीडिया पर्सनला अथॉरिटी लेटर दिलेलं होतं की for entry re entry into counting centres, मतमोजणीच्या ठिकाणी आम्हाला आत बाहेर जाण्यासाठीचं हे अथॉरिटी लेटर होतं. परंतु सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी या अथॉरिटी लेटरला अक्षरशः केराची टोपली दाखवली. आमचा मीडिया पर्सनचाच नव्हे तर संपूर्ण जिल्हाधिकारी यांचा अवमान केलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व मीडिया पर्सन शाहूराज मोरे यांचा निषेध करत आहोत. निषेध, निषेध, निषेध.
Bureau report, news today twenty four, Rahuri.